नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे श्री साईबाबा जन्मस्थान पाथरी. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला साईबाबाचे काही जुने साहित्य, त्यांचं घर मी दाखवणार आहे. तर या पाथरी ठिकाणीच साईबाबाचा जन्म झालेला आहे मित्रांनो. आणि नंतर ते शिर्डीला गेले होते. साईबाबांची जन्मभूमी ही पाथरी आहे, तर कर्मभूमी ही शिर्डी आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी हमेशा पाथरीला जात असतो साईबाबाच्या दर्शनासाठी. माझ्या गावापासून जवळच आहे, 50 किलोमीटर अंतरावर. शिर्डीला कधी गेलो नाही मित्रांनो, शिर्डीला जायचं आहे मला दर्शन घेण्यासाठी साईबाबाचं. आज माझं सगळं कुटुंब घेऊन आलोय मी दर्शनासाठी. आणि बघा, हे ध्यान मंदिर म्हणजे इथंच साईबाबांचं जुनं घर, त्यांची भांडे वगैरे आहेत. इथं विहीर आहे. हे बघा, सर्व देवांच्या मूर्त्या आहेत इथं.
हे बोर्ड पूर्ण वाचून घ्या मित्रांनो, त्याच्यावर माहिती आहे. हे बघा साईबाबांचं जुनं घर, हे त्यांचं जातं, भांडे वगैरे आहेत ते. तिथं माठ आहे. ही बघा उदी. हे पूर्ण वाचून घ्या मित्रांनो, त्याच्यामध्ये बरीच माहिती आहे. हे बघा जुनं घर जरा व्यवस्थित केलंय आता.
हे साईबाबाचे पहिले भांडे आहेत बाळा. हे काय?
हा त्यांच्या जुन्या घराचा फोटो, जन्मस्थानाचा.
इथं साईबाबाचा जन्म झालेला आहे.
इथं
ते साईबाबाचं पाणी प्यायचं माठ, हे सगळं साईबाबाचं हे सामान आहे. घर आहे त्यांचं घर, हे घर आहे. बसा इथं जरा. बस तिकडे बस. मनात मनात म्हणायचं, बोलायचं, असं चिंतन करायचं.
मी माझी इच्छा सांगणार आहे.
इकडं भक्त निवासस्थान आहे मित्रांनो.
इथं पेढा ठेवा.
इथं ठेवू का?
हम्म.
इथं.
खाली.
दर्शन झालेलं आहे मित्रांनो, आता आम्ही निघालात.
हां, ठेव.
कसा वाटला व्हिडिओ
चला.
तर कमेंट करून नक्की सांगा. ओम साईराम.